काय नेमकं तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगितलं, काय चर्चा झाली?
शिष्टमंडळ नव्हतं, परंतु करवीर विधानसभा, दक्षिण विधानसभा आणि उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी साधारण 50 ते 60 लोक त्यांची भावना व्यक्त करायला आम्ही उद्धव साहेबांकडे गेलो होतो. बैठक झाली आमची, उद्धव साहेबांवर चर्चा झाली, मी होतो, विजय देवणे होतो, उद्धव साहेब होते, विनायक राऊत होते, अरुण दुधोडकर होते. आमची एक साधारण 40-45 मिनिटं चर्चा आज आमची सविस्तर झाली. त्यांना आम्ही काय घडते कोल्हापूर ते सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु साहेबांचा मूड असा होता की मी निर्णय घेतलेला आहे, बॉस is always right म्हणतो, साहेबांनी निर्णय घेतला आम्ही मान्य आहे, परंतु निर्णयामुळे आम्हाला भविष्यात काय होऊ शकतं, काय नाही होऊ शकतं, पक्षवाढीसाठी काय धोका होऊ शकतो का नाही होऊ शकतो, शिवसैनिकांचं भवितव्य का असेल नसेल, मी हे आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु साहेबांचं मन मोठं आहे. मी एवढंच म्हणेन की साहेबांनी आपल्या ज्या लोकांना वाचवण्याचा पद्धतशीर प्रयत्न करून सगळं निर्णय घेतला आहे, तो आपण निर्णय घेतलेला असं त्यांनी सांगितलं. परंतु मी एवढ्या वर्ष काम करतोय, ते माहितीगार जी मिळतात लोकांना, जो कोल्हापूर ते मातोश्रीपर्यंत जो पूल आहे अनेक वर्षापासून तयार झालेला आहे, त्या पुलाचं ऑडिट, स्ट्रक्चरल ऑडिट होणं अत्यंत गरजेचं असं माझं मत आहे. बरं, हे कोल्हापुरातच घडतंय का? अनेक राज्यामध्ये घडतंय. मी बंड केलाय काय? तर नाही केला. मी माझी भूमिका अशीच होती की अनेक जण कोल्हापुरात सगळं सोडून गेल्यानंतर, शिवसेनेमधून सोडून गेल्यानंतर, मग माझे आमदार सुरेश भाऊ असून देत, मग आपल्या रामभाऊदादा चव्हाण असून देत मान्य, अनेक जण सोडून गेल्यानंतर मी अनेक 50-60 कार्यकर्ते आमची शिवसैनिक इथं काम करत होतो. किती वर्ष काम करत होतो, सत्ता असून दे नसून दे, चढउतार अनेक आम्ही बघितले, परंतु पक्षाशी आम्ही एकनिष्ठ राहिल्यानंतर आमची भावना अशी असती की कोल्हापुरातच शिवसेनेमध्ये चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे, शिवसेनेचं भवितव्य चांगलं असलं पाहिजे आणि आमची भूमिका तुम्ही आमची ऐकून घ्या. 36 वर्षानंतर काम केल्यानंतर एका उपनेत्याची भूमिका जर तुम्ही ऐकूनच घेणार नसाल तर थोडंसं मला वाईट वाटलं आणि ह्या वाईट झाल्याकारणानं मी बाहेर आलो आणि म्हणालो की नाही, जो उपनेते पदाला जर ते म्हणाले मी निर्णय घेतलेला आहे, होय निर्णय घेणं तुमचं तुम्हीच घेऊ शकता, आम्ही तुम्हाला निर्णयाला कुठं आम्ही विरोध करतोय, फक्त काय झालं आणि काय झालं हे आम्हाला कळून दे. कुणी सांगितलं निर्णय घ्यायला, कुणी मध्यस्थी केली, कुणी नाव आणलं, ते म्हटले मी आणले. आता मग साहेबांनी आणलं तर आम्ही काय बोलणार, परंतु नावाला विरोध नव्हता, प्रक्रियेला विरोध होता. कुणाचं नाव आलं, कुणाला जिल्हा प्रमुख केलं ह्याचा आम्हाला काही विरोध कुणाचा नव्हता, नसणार आहे. परंतु जी प्रक्रिया राबवली गेली आहे त्या प्रक्रियेला आमचा विरोध होता. विधानसभेला सुद्धा तेच झालं. कोण आले आमची मुलाखती घ्यायला, का मुलाखती घेतल्या आमच्या, का वातावरण इथं तयार केलं आम्हाला, आमच्या माहेरवर आम्हाला दोघं चौघे इच्छुक होते, का उमेदवारी मिळाली आम्हाला, आणि पद्धतशीरपणे षडयंत्र रचून ते आमच्या विरोधकाला कसा फायदा होईल हे षडयंत्र रचलं गेलं. ह्या सगळ्या वेदना आजच्या कालच्या नाही, 10-12 महिन्याच्या, 10-15 वर्षाच्या आहेत त्या. आत्तापर्यंत खूप सहन केलं. मग एका शिवसैनिकाचं एवढ्या वर्षाचं तुम्ही ऐकणार नसाल तर मग बाकी आमची व्हॅल्यू तिथं कमी झाली आहे का, आम्ही कुठं तर कमी पडतोय का, ही आमची भावना झालेली आहे.
हा निर्णय चुकीचा होता का? आणि कोल्हापूर ते Matoshree या पुलाचं नाव काय आहे?
नाही, Matoshree कोल्हापूर ते Matoshree पुलावर अनेक जण गेलेले आहेत या कोल्हापुरातून, त्या सगळ्यांचंच ऑडिट होणं गरजेचं आहे.
ते कुठं कीड लागलाय काय कसली, का कुठं खराब झालाय काय, कुठं गंज लागलाय काय, हे बघणं गरजेचं आहे. कारण त्रास आम्हाला होतो हो. आम्हाला कोल्हापुरात काम करायचं, आम्हाला शिवसैनिकांना काम करायचं आहे आणि कुणाचं तरी ह्यात कुणाचा तरी फायदा होत असेल आणि आमचं जर नुकसान पक्षाचं होत असेल तर पक्षाचं नुकसान होऊ नये ही माझी भूमिका आहे.
नाही, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याला ह्या सगळ्या आता Sanjay Pawar असतील, तिकडे रविकिरण इंगोले असतील, त्यांच्यात ह्या गटामध्ये उभी फूट पाहायला मिळते. या फुटीचा फायदा या निवडणुकीत कसा होणार आहे की तोटा होणार आहे?
नाही नाही, उभी फूट नाही. पक्ष जे उमेदवार फायनल करतील त्या उमेदवारांसाठी मी सुद्धा रात्रंदिवस राबणार आहे ना, माझं कर्तव्य आहे ते. जे पक्षप्रमुख उमेदवार देतील त्या उमेदवारांसाठी मी काम करणार, त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
पण रविकिरण इंगोले आता त्यांनी कालच पत्रकार परिषद घेतली, त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की पवार साहेबांची नाराजी कुठेतरी दूर व्हावी, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू. पण तुम्ही आता उपनेतेपद सोडले तर पुढची भूमिका काय असेल?
मी शिवसैनिक म्हणून कार्यरत राहणार. मी परवा पण आपल्याला सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय ना, मी तुम्हाला परवा सांगितलं, माझे दैवत आहेत, मी त्यांचा बाबा प्रभू रामचंद्र हनुमान आहे. परंतु जर मला तिथं कुठं जर काही माझं ऐकलं जात नसेल, मला काही जर माझं कुणी जर व्हॅल्यू नसेल या पदाला, तर मग प्रत्येकजण आपला आपला विचार करतं, असा असा बाबा काय करायचं, अनेक लोकं का निघून जात आहेत, कशाने निघून जात आहेत, का त्यांच्या मनात पाप येते. माझ्या मनात अजून पाप आलेलं नाही हे पण तेवढं स्पष्ट करतो.
उद्धव ठाकरेंनी
राज ठाकरेंनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा त्यांनी आरोप केले होते की Shivsena प्रमुखांना बडव्यांनी घेरले. तुम्ही पण उद्धव ठाकरेंना विठ्ठल म्हणताय, तुमच्या विठ्ठलाला सुद्धा बडव्यांनी घेरले म्हणायचं?
सत्य आहे ना, काय चूक आहे, खरंच आहे ना. परंतु त्यांचं मोठेपण आहे की ते कुणाला असं आपल्या कुठल्या पदाधिकारीला, कुठल्या आपल्याला कुठल्या नेत्याला बदनाम होणे म्हणून ते स्वतःवर घेतात आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही काही बोलू शकत नाही.
त्यामुळे पक्षाला घरघर लागण्याचे संबंधित आहे.
उद्धव ठाकरेंनी वेट अँड वॉचची भूमिका तुम्हाला सांगितलेली आहे, नेमकं काय सांगितलं, किती दिवस थांबा?
नाही, मी तुम्ही जे सांगितलेलं आहे ते माझ्यापर्यंत नीट पोचलं नाही. तुम्ही आत्तापर्यंत का सांगितलं नाही? ती जबाबदारी आम्ही संपर्क प्रमुखांची होती, ती जबाबदारी विनायक राऊतांची होती. आम्ही ज्या ज्या गोष्टी घडतात ते प्रत्येक वेळी आम्ही नेत्यांना सांगत नाहीत, आमच्या उद्धव साहेबांना सांगत नाही. जे कोल्हापुरात काम करतात त्यांनाच सांगणार आमचं दुखणं काय, काय घडलं काय नाही घडलं ते. ती त्यांची जबाबदारी होती, ती उद्धव साहेबांना नीट सांगणं गरजेचं, त्यांची जबाबदारी होती. त्यांनी नाही सांगितलं तर आम्ही काय करायचं?